आता आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सतपाळजी यांनी ज्या ठिकाणी काँग्रेस स्वबळावर लढत असेल आणि कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर त्या कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करावा असं आवाहन सर्व नेत्यांना केलेलं आहे आणि त्यानुसार आम्हाला प्रदेश काँग्रेस कमिटीतून मला फोन आलेला होता की कराडमध्ये आपण काँग्रेसच्या चिन्हावर पॅनल उभं केलेलं नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे आणि काही उमेदवार आहेत तर काँग्रेसची जी चार प्रचारकांची यादी आहे त्यामधले तुम्हाला कोण विषय जी नावं आहेत ते आम्हाला कळवावी त्याप्रमाणे आम्ही काही नावं कळवलेत आणि इथं त्यांना प्रचार करताना म्हणतो छत्रपती शाहू महाराज खासदार जी ते आहेत बंटू पाटील साहेब असतील विश्वजित कदम साहेब असतील नसिंखाणे त्यांचे ते रोज असते चंद्रकांत हंडोरे साहेब असते आम्ही तेथे केलेले ते आम्हाला कळवतो हा आता आमचे पंधरा उमेदवार त्यांचे अर्ज वैध ठरले छाननीमध्ये आणि नगराध्यक्ष हे अर्ज वैध ठरले आणि आम्ही लढ लढणार प्रचारामध्ये कोणते मुद्दे आपण घेऊन उतरणार आहोत ठेकेदारांनी शहरावर जो कब्जा मिळवलेला आहे नगरपालिका चालू ठेवलेल्या त्याच्यातून मुक्ती मिळावी आणि सामान्य नागरिकांच्या सा विकासाची कामं व्हावी बा तुम्हाला आठवते का okay.